रोटरी क्लब सेंटर व परांजपे जिमच्या वतीनं एकतीस डिसेंबर निमित्त दारू नको दूध प्या हा उपक्रम राबवण्यात आला. नवीन वर्षाची सुरुवात करताना आरोग्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. व्यसनाच्या आहारी जाऊ नका, आरोग्य धनसंपदा हा मौलिक संदेश देत रोटरी क्लब व परांजपे जिमच्या वतीनं एकतीस डिसेंबर निमित्त दारू नको दूध प्या असा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी महेंद्र कुलकर्णी, नीरज भारद्वाज, बादशाह पातरबट, युनिस जमादार, निलेश कावडे, प्रताप बर्गे, विनायक बुटाले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
दारू नका दूध प्या हे संदेश देण्यासाठी देण्यासाठी आज आमच्या रोटरी क्लबतर्फे सर्व मेंबर, खास म्हणून कुलकर्णी साहेब म्हणा, विनायक बुटाले म्हणा, बर्गे काका म्हणा, विनायक माने, राजा मुजावर यांनी सर्वच परिश्रम घेऊन हे दूध दुधाचा कार्यक्रम आम्ही लोकांना दिलो. इथून आम्ही हे संदेश देतो की लोक व्यस एकतीस डिसेंबर नवीन वर्षाचं स्वागत दारूपासून जे करतात ते दुधापासून करा.
व्यसनापासून दूर राहावा आणि आरोग्य संपदा मिळवा. आपण लहानपणापासून एक श्लोक म्हणत आलेलो आहे की त्यामध्ये लिहिलेलं आहे, तो श्लोक असा आहे, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर शरीर संपदा सांभाळणे हे आपण आज या ठिकाणी हा संकल्प करूया या जिमतर्फे की संपूर्ण वर्षभरामध्ये पुढच्या की मला कुठल्याही प्रकारचा आजार होऊ नये आणि आजार व्हायसाठी ज्या काही गोष्टी आहेत त्यापासून आम्ही सर्वजण दूर राहू.